DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची. शिरूर प्रतिनिधी अर्जुन शेळके. नुकतंच केंद्र सरकारने निर्यातीवरील 20% शुल्क कमी केल्यानंतर पिंपरी दुमाला येथील शेतकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत करत असताना आपली या ठिकाणी भूमिका मांडली. या प्रसंगी पिंपरी दुमाळचे प्रगतशील शेतकरी दत्तात्रय सोनवणे, माजी चेअरमन रवींद्र बरडदे, रवी मामा खेतकर, त्याचप्रमाणे शिवसेना शाखा प्रमुख विलास म्हासळकर, रवींद्र खेडकर, रामदास पिंगळे सोबत आदी शेतकरी उपस्थित होते.
की त्यांनी 20% जी निर्यात शुल्क केली त्याबद्दल मी सरकारचे आणि नरेंद्र मोदी साहेबांचे आभार मानतो की त्यांनी जर या एक महिन्यापूर्वी जर निर्यात शुल्क जर केली असती तर अनेक शेतकऱ्यांचा आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा, तमाम शेतकऱ्यांचा आणखीन फायदा झाला असता. जर उत्पादन पाहिलं तर उत्पादनामध्ये खर्च भागत नव्हता. शेतकऱ्यांचं जर उत्पादन जे होतं ते पूर्णपणे पूर्ण निघलेलं नाही. तर जर आधीच जर चालू केलं असतं तर आणखीन त्याच्यामध्ये जर भर पडली असती. आणि आता माझा कांदा मला वाटतं काहीतरी 30-40 टन गेलेला आहे. तर 40 टनमध्ये माझी अपेक्षा होती 50-60 टन निघायला पाहिजे आता. पण निसर्गाने जर साथ जर नाही दिली तर तिथून पुढे कोणाचंही चालणार नाही. पण असो, जर सरकारने जर याच्या आधी जर निर्णय घेतला असता, 20% शुल्क जर हटवली असती तर आणखीन माझाच नाही या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचा फायदा झाला असता. असो, शासनाने जो निर्णय घेतला आहे, मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला आहे अतिउत्तम घेतलेला आहे. मी पहिल्यांदा सर्वांचे, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि नरेंद्र मोदी साहेब असेल, यांचे मी स्वागत करतो. त्यांनी 20% शुल्क हटवल्याबद्दल. आणि माझा अजून 30-40 टन हार्वेस्टिंगला आहे, तर मला जर पाठीमागं जर नाही भेटला तर या पुढे तरी काहीतरी जो भविष्यात मला या 10-15 दिवसाच्या नंतर जे 1 तारखेला जे निर्यात शुल्क केलेली, माझं 15 तारखेला 15 एप्रिलच्या नंतर कांदा निघणार आहे. तर असा बाजार जर वाढला तर आणखीन शेतकऱ्यांचा फायदा होईल. आणि इथून पुढे जर ही निर्यात शुल्क जर पूर्णपणे जर कायमची हटवली तर आणखीन शेतकरी राजा बनेल. अशीच माझी विनंती आहे की सरकारला ही 20% जी निर्यात शुल्क आहे ती कायमस्वरूपी हटावी. आणि मी पुन्हा सर्वांचे, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, नरेंद्र मोदी साहेब असतील, हे सर्वांचे मनपूर्वक मी आभार मानतो. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, पिंपरी दुमालाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
या ठिकाणी आपल्याला थोडेसे काल शासनाने जो 20% निर्यात शुल्कीचा निर्णय घेतला 2 दिवसापूर्वी, त्याबद्दल थोडंसं बोलतो. हाच निर्णय थोडा एक महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी जरी घेतला असता तर जो लाल कांदा असतो त्याचा शेतकऱ्यांना थोडासा फायदा झाला असता. आणि ह्या वर्षी काय झालेलं आहे, उत्पादन खर्च खूप वाढलेला आहे. हवामान आता पहिल्यासारखं कांद्याला साथ देत नाही, त्यामुळं उत्पादन कमी झाल्यामुळं आणि उत्पादन खर्च वाढल्यामुळं कांद्याला जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला पैसा भेटत नाही. शेतकऱ्याला काही काही वेळेस मजुरी निघत नाही. तरी हरकत नाही, शासनाने जो निर्णय घेतला आज, कृषी मंत्री असतील आपले शिवराज सिंग चौहान, नरेंद्रभाई मोदींच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी चांगला निर्णय घेतला आहे. आपले महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी सुद्धा केंद्राला वारंवार सांगितलं की बाबा महाराष्ट्र हा देशातील कांदा पिकवणारं मोठं राज्य आहे, एक नंबरचं राज्य आहे. त्यामुळं आज आमच्या शेतकऱ्यांचा विचार या ठिकाणी झाला पाहिजे. त्यांनी सुद्धा वारंवार केंद्राशी संपर्क साधून निर्यात शुल्क हटवण्यासाठी वारंवार पत्रव्यवहार वगैरे केले असतील त्यांनी, आता त्यांच्या स्तरावरती ते केले असतील. त्याबद्दल मी महाराष्ट्र सरकारचे आणि केंद्र सरकारचे दोघांचे आभार मानतो आणि शासनाला एवढं सांगतो की बा कांद्यावरती जे निर्यात शुल्क लावतो आपण, उत्पादन वाढलं की ते लवकर काढलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून की शेतकऱ्याला 2 रुपये लवकर मिळतील. काही वेळेस काय होतं, शेतकऱ्याचा माल निघून जातो आणि मग सरकार निर्णय घेतं, त्यामुळं मग शेतकरी थोडासा आर्थिक संकटात सापडला जातो. त्यामुळं ही जी अनियमितपणा आहे यावरती नियंत्रण आणण्यासाठी केंद्र सरकारने अजून याच्यापेक्षा चांगली तत्पर उपाययोजना करून की माल वाढला की लगेच निर्यात बंदी हटवली पाहिजे आणि शेतकऱ्याला 4 रुपये मिळाले पाहिजे. शेतकरी जगला तर सर्व जगेल अशी आमची शेतकऱ्यांची भावना आहे. तरी हरकत नाही, मी केंद्र सरकारचा असेल, राज्य सरकारचा असेल, आमच्या पिंपरी दुमाला गावच्या वतीने नामदार दिलीप वळसे पाटील साहेब यांचे, ते आमच्या विभागाचे आमदार आहेत, ते सुद्धा या सरकारमध्ये सामील आहेत. त्यांनी सुद्धा म्हणजे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, त्यांच्या माध्यमातून शासनाला कायम पत्रव्यवहार वगैरे केले असतील. या अशा पद्धतीने आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने महाराष्ट्र सरकारचे आणि केंद्र सरकारचे दोघांचे आभार मानतो आणि निर्यात बंदी कायमची हटवावी अशी मागणी करतो.